झालं, लयच बका बकास वाटतंय आज बरं का, लय बकास बकास वाटतंय. करमत नाही काय बघा, स्वरा नाही ती आता काय लयच उन्हाचं ऊन बी लय बेकार आहे, कडक ऊन आहे. कसलं जनावर तापले बागी खाया पाण्याचा, आता पाण्या टायमिंग झाला असं जनावरांचं. बकास वाटतंय आज बघा, रविवार आज आहे, दुपार टायमिंग झालाय, 1:30 वाजून गेली. चाललंय बघा, असंच उभा राहिली आता, ऊन तावतंय ना. टायमिंग लय रॉंग होत निघालाय बैल का, आहे का? कसं काय झालंय वातावरण? हा बसलं तिकडं आहे का, कशी काठी फिरवत होते. काठी फिरवताय काय बा? काठी फिरवताय काय? आहे का, आहे का? हा बा लगेच काठी फिरवतात आहे का? हा. बस वय बरं, काय नाही झालाय दुपारचा टायमिंग, लईच ऊन लागतंय. आणि झालं आता बरं का, आज आहे रविवार, आज चाल 3 दिवस गेलेली, 3 दिवस झालं. आणि काम बी लय पडलंय लोडला, मला एकट्याला काय उरका ना, ती करत होती आपली 25% कशी मदत इकडं तिकडं वाईज करू लागायची, पण ती बी आता मदत स्वराचा कालवा, स्वराशी <laughs> हसायची, खेळायची, रडायची, म्हणजे ती दिवस लहान पोर घरात असलं किती भारी वाटतं आणि एकटं घरात पडलं की कसं वाटतं, ह्यातला डिफरन्स आता कळतोय हे का नाही, ह्यातूनच कळतोय. काय नाही, ऊन लय चटाकतंय, उन्हाचं प्रमाण आहे. मी पण तरी हे बघू शकता तुम्ही, सावली तर बसाय केलंय बरं का बरं, पण हवाच नाही, हवा पाहिजे तर बसायला भारी वातावरण आहे. आणि इकडं बाज आहे त्या वाळवण्यासाठी घेतलेल्या. तर माझं बी काम चाललं आहे, तुम्हाला दाखवतो मी. पापड लाटा सकाळ सकाळ घेतलं ते मी बी चहा पिल, तू चहा पिलून माझं खाल्लंय, त्याच्यावरच आहे मी तर. अजून जेवण बी नाही, जेवणाचा तपास नाही, 1:30 वाजून गेली आहे. पापड लाटा घेतला, पापड एवढं लाटून जाते. अजून थोडंसं उन्हात टाकायचं, वाळलं ते पापड तरी उन्हात टाकायचं, व्यवस्थित नीटनेटकं करून पाठवून द्यायचं कुरिअरला. असं माझं काम चाललं आहे. आणि पसार तर गावात घरात आहे बरं का, कारण की आता मी एकटाच आहे म्हटल्यावर पसार तर भांडी, परत स्वयंपाक केलं रातचं भांडं, खाल्लेली भांडी हे धुवावं लागते तीच मला, आता पर्यायच नाही एकटं पडल्यामुळं. धुणं भांडी, धुणं नाही काय बरं का, सकाळी तेवढं आपलं काय आंघोळीचं असेल तेवढंच, बाकी कपडे बिपडे काय नाही. कपडे तर मी तुम्हाला माहिती आहे, माझ्या अंगावर काल ड्रेस होता, आज बीच आहे, संध्याकाळी धुवायचं आहे आता. आणि इकडे ड्रेस एक आहे माझा, ती यायचं आहे कुठं आपलं घालायला लागतो. तर आता ऊन चटाकते, थोड्या वेळानं आंघोळ करणारच मी अजून एकदा, कारण उन्हाची आंघोळ केली की अंग मोकळं होतं. आणि अजून पापड लाटायचं ते 1-1.5 किलो. काल ताईसाहेबांची कमेंट आली ती, दादा पापड किती कसं आहे तर आणि मला 2 किलो पाठवा. त्यांना मी दिला व्हॉट्सअप नंबर, त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज टाका म्हणली, पण त्यांना पोचलं नसेल तर त्यांना नंबर सांगतो तुम्हाला, तुम्हाला नंबर सांगतो. पापड असे लिज्जत सारखं पापड मिळणार तुम्हाला वाळलेलं खडखडीत. त्यासाठी आपला नंबर आहे 9284573543, 9284573543. तर मी फोन करतोय आता कारभारणीला की काय कधी ती का थांबणार आहे अजून का 5-6 महिने आता नंतरच येणार, डिलिव्हरी झाल्यावर येणार. तिच्या डोक्यात तीच होतं. मी तिला काय बोललो नाही, कारण डिलिव्हरी इकडंच करायची आहे, आपल्या इकडंच. पण तिथं तुम्हाला माहिती आहे काय काय घेऊन गेली या, ती लय गाबाळा घेऊन गेली या. मला तर भीती आहे का येते का नाही काय माहीत, कारण का माहिती आहे का तिला एक तर महत्त्वाचं बसलेल्या जागेनं उठा येत नव्हतं तब्येतीमुळे तिच्या, आणि बाळ बी आता फिरतंय, बऱ्यापैकी बाळ फिरतंय. आणि बाळ फिरत असताना तिला वाईट ताप होतोय, पोटात दुखतं लाथा मारले की. परत तुम्हाला सांगतो एका जागी बसू वाटाना, थकवा येतो या. आणि आता मी ठरवली बरं का, तिला काय काम सांगायचं नाही. मी 1.5-2 महिने झालं ट्रेनिंग झालं आहे माझं पूर्ण. फक्त ती मला 25% काय मदत करत होती की असं केल्यावर तयारी कशी करायची त्याची, त्यात मिक्स काय टाकायचं, किती प्रमाण प्रमाण घ्यायचं. आता पापड उदाहरणार्थ उडीद पापड मी पूर्ण ट्रेन झालेलो आहे, मळतो एकटा आणि करतो बी एकटाच. तर त्यासाठी आपला घरचा मसाला आपण तयार केलेला आहे, मी दोघांनी मिळून तयार केलेला मसाला आहे बघा, पापड मसाला ते टाकतो. परत तो पापड मसाला किती वापरायचा किती नाही, मळायचं किती, पाणी किती घ्यायचं, घट केल्यावर कसं होतं, पातळ केल्यावर कसं होतं, सगळं ट्रेनिंग आपलं झालं, पूर्ण ट्रेनिंग झालेलं आहे त्यात. फक्त साबुदाण्याचं पापड, बटाट्याचं बटाट खारवड ही बी आपण ट्रेनिंग करून त्याच्यावरून घेतलं, शिकलेलो आहे मी. फक्त सांडगंच मला फक्त घालायचं जमत नाही, तर उडीद ह्याचं मिक्स डाळीचं सांडगं ती काय मी काय घालत नाही. ती म्हणली मी आल्यावर बघू म्हणली या, पण तिची गॅरंटीच मला कमी वाटते अजून. त्यासाठी मी तिला फोन लावणार आहे आता, तुम्हाला ती बी रेकॉर्डिंग दाखवतो काय म्हणते फोनवर, बघूया आता. येते या न्यायला या न्या म्हणती का नको म्हणती या, हेच आपल्याला कळेल आता. आणि हाय बरं का, तिला ताप होतोय मला मान्य आहे, कारण दुसरं ती तिसरं मुलं आहे आता ही असताना तिच्या पोटात ती तिसरं मुलं आहे, म्हणजे ती होणार तिसरं बाळ आपलं आहे. दोन बाळ, एक बाळ म्हणजे पहिलं स्वरा आणि दुसरं बाळ आम्ही खाली गेलं.
कमून खाली केलं, त्याच्या लय अडचणी होत्या, ती मी तुम्हाला सांगेल नंतरच्या व्हिडिओमध्ये मी. आणि जाणून बुजून नाही खाली केलेलं, त्या डॉक्टरच्या बोलण्यावरूनच खाली केलं होतं आम्ही. कारण का माहिती आहे का, त्या बाळाला प्रॉब्लेम होता. मग पुढं बाळ तीच प्रॉब्लेम आता आलं होतं, पण ती प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केलं. त्यावेळेस आमच्या पैसा नव्हता, काय नव्हता. आता कसं आहे, 4 रुपये तुमच्या आशीर्वादाने आपल्या हात मिळतं तर खर्च भागतो. परत 2-3 दिवसांनी आता हे आहे, दवाखान्यात जायचं आहे. ते काय म्हणते बघावं लागेल. आणि तुम्ही फक्त ते पुढं कॉल ऐका, काय म्हणते आणि काय नाही ती फक्त ऐकून घ्या. माझ्या संग बोललेलं तुम्ही तर तुम्ही इकडचं व्हिडिओ तुम्हाला दाखवतो पापड कसं केलेलं. हॅलो.
हा.
काय चाललंय?
काय नाही.
कुठं शहराकडे गेलाय काय?
नाही, घरीच आहे.
घरीच आहे होय. काय चाललंय मग स्वराचं?
काय नाही सर, खेती.
लगा जेवण झालं का नाही?
हो.
होय, काय खाल्लं?
आळूच्या वड्या, धपाटी.
लका.
पप्पा.
अजून काय खाल्लं?
अजून नाही काय खाल्लं.
लगा इकडं आम्हाला अजून जेवण नाही.
का?
नाश्ता केलाय सकाळी, पण जेवण अजून नाही.
कुठे आहे आता?
आता घरी जाऊन कुठं जातोय?
होय.
उलटायला मग काय.
हम्म हम्म.
हा, मग काय लागा तुम्हाला आमचं ध्यान होतंय का नाही?
हम्म.
नाही होय.
नाही होत.
स्वरा, स्वरा हो.
जरा खेळती या.
स्वराकडे दे की. घरी कोण कोण आहे आता?
दूध पप्पा.
हॅलो. अगं बाय, काय चाललंय तुझं ग?
नीट बोल बरे.
खेळतोय लगा. मॅडम घरी आलती लगा, स्वरा शाळेत का म्हणून नाही आली काल परवा. हा.
हसती नुसतं, काय नाही.
होय ग.
हा.
स्वरा म्हणा मॅडम घरी आलती, स्वरा का शाळेत आली नाही.
होय.
हा, काय चाललंय?
<laughs>
शहर नाही सुटल्याच होय?
नाही, आताच घेऊन आली. सकाळी नेलती, आता घेऊन आली या.
होय.
उन्हात.
मामा कुठे गेलं?
काय माहित सकाळी कुठे गेलत या, हा मलाच माहित नाही.
होय. हा, मग काय तुम्ही काय येताय का नाही लागा, तिकडेच राहताय?
हम्म. या फुलकी.
लागलं का?
लागलं का? बघू बघू बघू, थांब.
काय लागा तुझं पूर्वी लक्ष नाही.
बरं नाही, तुला नाही, तुला नाही. हं. बरं तुला नाही, मग पुढे बघायचं ना. हा पटली जोरात आता.
काय पण वाज लक्ष ठेवत जा की लागा, लक्ष नाही तुझं बरं का स्वराव.
नाही खाटा.
हा.
तुला नाही, तू कशाला मग मागं बघत पुढे बघितलं?
हॅलो, मी फोन केला का इकडं?
हम्म. हा.
मी केला का फोन?
किती पाणी. पुढं बघायचं ना.
हॅलो.
ते बघितलंच नाही.
हा. स्वरा पडली खाटवणी आहे का नाही?
जाजीकडे पाणी प्यायचं.
ऐका तुम्ही पुढे अजून.
ऐ,
तुम्हाला बाहेरचं वातावरण तो पण दाखवतो.
काय म्हणतोय मी?
लागलं का?
हो, मग काय तर पडली जोरात.
दुपारचं टायमिंग आहे.
आला का, काय म्हणतोय मी?
पोर.
बास बास म्हणा, रड नको आता तिला.
नाही, खाली आपटले वाटते.
हो ना, हो.
बरं, तुला नाही.
एवढे मोठे नाही.
हा.
लय मोठे ओरडती.
पडली.
स्वरा, स्वरा बाय. ताय.
सकाळपासून आता काय? पी पाणी.
बर तिला.
हा.
हॅलो.
हा, बोला की.
त्याला काय कधी येत आहे का डिलिव्हरी होऊन येत आहे? हा.
बर, तुला नाही. या की सकाळी नेला.
सकाळी मला टायमिंग नाही की. स्वराला शांत कर अगोदर. काय ती पोरगी रडती या.
बर बर, थोड्या वेळाने करा.
बर बर.
हा, हा. कशी पडली?
झालं, ठेवला फोन बरं का तिने. असून द्या. हा, ती स्वरा पडल्यामुळे काय झालं माहिती आहे का? तिला आहे का नाही बोलता आलं नाही. परत म्हणली फोन करा म्हणती. आता परत फोन करा म्हणजे ती तयारच गेली इथनी बरं का, की डिलिव्हरी होऊनच माघार यायचं. पण मला म्हणली आता बरं का फोनवर तुम्ही ऐकलं की उद्या न्यायला या, पण उद्या मला टायमिंग नाही. उद्या कुरिअर करायचं आहे, परत बाहेर बी जायचं या, ही तिला माहिती आहे. त्यामुळं बघूया आता उद्या ती ती स्वतःहून का जावं लागतंय मला आणायला. मी तर म्हणतोय ती स्वतःच्यानी म्हणली उद्या येते, पण जाताना मला म्हणली मी आता माघारी येणार नाही. तर असू द्या, नेक्स्ट व्हिडिओ बघू बघू आपण ती काय म्हणती फोनवरती. आता ती तुम्हाला दाखवतो, फक्त ती व्हिडिओ बघा विसरू नका तुम्ही.